थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाचे मानकरी दिनकर सुरवंदे सरांचे पटशिष्य संतोषदादा पडवळ यांच्या वतीनं कारगिल युद्ध शाखा फौजींचा सन्मान केला जातो. जोरदार टाळ्या करायची. बाळप्पा माने यांच्या वतीनं या ठिकाणी.
शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही सगळेजण आज इथं मनापासून उपस्थित राहिला त्याबद्दल व्यासपीठावरील सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि इथं जमलेला आपला सगळा कुस्ती मल्ल महाविद्याचा महासंघाचा परिवार, तुम्हाला आवर्जून मी अगदी एक गोष्ट सांगतो की आपल्या आयुष्यातील जाता जाता अगदी दिवसातील एक तास जरी आपल्या संघटनेसाठी दिला तर ही संघटना साता समुद्रापार पोचायला फार वेळ लागणार नाही. सगळ्यांचा नमस्कार घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या माणसाचा फायदा खूप छान माणूस होता, मोठा, म्हणजे जगात आपल्या महा इंडियामध्ये एक नंबरला चालणारा कोच होता. तर मी त्या त्यांच्या तालमीमध्ये आलो, त्यांनी घेऊन आले. आम्ही संध्याकाळी.
म्हणून स्वतःला ती बदलत चालली. आपल्याला बदलावंच लागेल, आपल्याला नम्र व्हावंच लागेल, आपल्याला शाळा शिकावीच लागेल. आपल्या गुडघ्यात काळ खूप बदलला आहे. आता आपली पोरं सुद्धा आपल्याला येड्यात काढते ती काळानुसार बदलावं लागेल. आणि येत नाही अशी जगात कुठली गोष्ट नाही. कुठल्याही शाळेत गेला, कुठे जरी गेला तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. हे माझं मत आहे श्री फक्तच. म्हणून आपल्याला बदलावं लागेल. आज गणेश भाऊसारखा माणूस आहे, त्याला काही काम धंदा नाही म्हणून जटतोय का? आपल्यासाठी जटतोय येऊ या माझ्या बाबा काम अर्धवट राहिले की माझ्या खालच्या पोरांचं व्हावं, माझी कुस्ती चांगल्या रूपानं चालेल. बावन्न देशात आज कुस्तीचा प्रसार करतो, रोज लिहित बसतोय. हाताला मला वाटतं घट्ट पडला असेल गणेश भाऊ जितकं लिहून लिहून लिहून. आज मला सांगा, का कोणासाठी करतोय माणूस? तो माणूस आपल्यासाठी करतोय. आज आपण त्याचा मान, त्याला काय इच्छा नाही जटप्पा, त्याची इच्छा एकच आहे की आपण त्याला मान द्यावा. आता काकाची वेळ उगवले तर करायची, फुगून चालून उपयोगाचं नाही. आज आपली ज्येष्ठ मंडळी आहे ती, त्याचं मान दिला पाहिजे, आपण सगळ्यांनी दिला पाहिजे. कारण दिवसभर त्याचं आयुष्य कुस्तीसाठी घालवतो म्हणून कुस्ती टिकली आहे. आज काजलसारख्या आपल्या बहिणीनं बाप्पांच्या प्रकाशित केलं. खरं तुझं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. महाराष्ट्रातल्या पैलवानांच्या वतीनं, सातारा जिल्ह्याच्या वतीनं मी तुझं अभिनंदन करतो एवढ्यासाठी की एका पैलवानावर पुस्तक लिहावंसं वाटलं ह्याच्यासाठी तुझं अभिनंदन करतो. तो खरंच काजल तुला सांगतो, खूप आदर्श व्यक्ती आहे. या महाराष्ट्रातला मला वाटत नाही कुठला पैलवान आदरणीय काका पवारांच्या पुढे पाया पडल्याशिवाय जात असेल. एवढं त्यांनी कमिवले. आज गोविंद तात्या असतील, शरद असेल, खूप मोठ्या प्रमाणात कुस्तीसाठी आवरत झटणारं ते कुटुंब आहे. त्यांच्यामुळे आज पुण्यासारख्या शहरामध्ये कुस्ती टिकली आहे. नाहीतर पुण्यात का नाही पप्पा नुसतं लाल पाय करून मानव केस वाढवून फिरणारा पैलवान आपल्याला दिसला असतं, दिसला असता का नसतं? चांगला पिक्चर निघावा जे जेणेकरून जेणेकरून आपली जी मुलं आहेत ती त्यांनी पप्पा ते पप्पांची कारकिर्दी बघितलेली नाही. मी सुद्धा पप्पा तुमची कधी कुस्ती बघितली नाही, परंतु आमच्या मुलांना हे काका पवार म्हणून सांगायची गरज नाही. त्यावेळेला ते पूर्ण युट्यूबला टाकणार आहे. पप्पा खरं बोलते ते खोटं बोलते, ती पुस्तक वाचत बसताना ते युट्यूबला टाकणार आहे येणाऱ्या काळात. हा बरोबर बोलते. मग ही ह्याच्यासाठी पप्पांच्या जीवनावर पिक्चर निघायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपण आपल्या मुलांना एक प्रेरणा म्हणून सांगू शकतो की या महाराष्ट्रामध्ये एक असा पैलवान होऊन गेला की जो आपल्यासाठी प्रेरणा स्थान आहे आणि राहणार. आज सर्व पदाधिकारी, आज सर्व प्रमुख माणसं या सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही आला आणि कुस्ती कुस्तीसारख्या खेळासाठी, कुस्ती मल्लविद्या संघटनेसाठी तुम्ही वेळ दिला आणि ही संघटना भविष्यात खूप मोठी सागरभाऊंच्या म्हणण्यानुसार साता समुद्रात पार जाईल. शंभर टक्के अशा आपण बाळगूया. थांबतो, धन्यवाद.
पुढं आलं त्याबद्दल मी आपल्या तिघांनाही मनापासूनचे धन्यवाद देतो. काका, आपला फार आपल्यावर काय गा पूर्वजन्माच्या गाठी आहेत मला माहीत नाही, परंतु नाशिकचं आपल्यावर फार प्रेम आहे. आणि एक वेगळी ओळख आपली वाढत चाललेली आहे. खरं तर दुसरा एक वारसा काकांनी चालवला की अर्जुन अवॉर्डी हरिश्चंद्र मामा बिराजदार हे अर्जुन अवॉर्डी आहेत, परंतु त्याच पावलावर पाऊल ठेवून काको काका सुद्धा अर्जुन अवॉर्डी झाले, तेवढेच मोठे पैलवान झाले. बावीस तेवीस वेळा ते इंटरनॅशनल चॅम्पियन झाले, गेले, नेतृत्व केले आपल्या देशाचं. ही सोपी गोष्ट नाही. आणि परत पुढं जसं मामांनी स्वतःचं आयुष्य कुस्तीसाठी दिलं उर्वरित, तोच कार्याचा भाग काका पुढं चालवत आहे. तेवढंच योगदान महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी इंटरनॅशनल त्या ठिकाणी कुस्ती संकुल काढून काकांनी पुण्यात जांभळवाडी या ठिकाणी ते चालू ठेवलेलं आहे. आणि एक राहुल आवारेसारखा अर्जुन अवॉर्डी जागतिक कुस्ती विजेता हा काकांनीच घडवलेला आहे. आणि फार मोठं नाव खरं तर ऑलिम्पिकला या पुस्तकात उल्लेख आहे, मला त्याची एक प्रत त्यांनी दिली की पप्पू यादवला अनेक वेळा काकांनी हरवलं होतं. आणि आता पुण्यात थोडासा वेगळा विषय, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतात, पुण्यात थोडीशी काका शिस्त आहे गणेशजी.
आता आम्ही पण सकाळी सकाळी लवकर निघालो होतो, पण काही कारणास्तव रोडमुळं आम्ही टायमाला पोहोचू शकलो नाही. त्याबद्दल सगळ्या मंडळीचं मी मनापासून आभार मानतो की एवढा टाइम तुम्ही बसला. आणि जी बापू रासकरने सांगितलं की काजल नाशिकवरनं दोन तीन वेळा तिला भेट घालून द्या आणि त्याच्यावर तुम्ही भाष्य करा की घरचं काय पाहिजे तुम्हाला काय नाही. म्हणजे ठीक आहे, मी बी धडधडीत म्हणजे मी मन बोलत होतं की घाबरत होतं बोलायला की महिलांसंग आपण थोडंसं लांब राहिलेलं बरं असतं असं वाटत होतं जीवनात. पण ते मुलगी खरं खरंच तिचं मी मनापासून अभिनंदन करतो की सगळ्यांनी सांगितलं जगामध्ये पहिल्यांदा लिहिणारी असेल ती जगात पहिली मुलगी असेल की कुस्तीवर लिहिणारी. एक तिला सांगितल्यावर तिच्या तिला असं वाटायचं की खरंच नाही. मग तिने सगळं माझं हळूहळू हळूहळू सगळं काढून घेतलं घरापासून. कोण माझा घरचा पैलवान होता, कोण माझा भाऊ होता का, माझा आई काय करत होती, आई माझी काय नेमकं काय चालत होतं, कुटुंब कसं चालत होतं, ह्याच्यापर्यंत तिनं सगळं माझ्याकडून हळूहळू काढून घेतलं. आणि ती माझा इतिहास तिनं लिहिला या पुस्तकामध्ये. इतिहास लिहिला म्हणजे खरोखर मी तिला काही खोटं काय सांगितलं, सगळं काही खरं आहे आबा, त्याच्यात वाचून बघ. मी कधीही खोटं बोलत नाही जीवनात येऊन. जी काय आहे ते आहे, सत्य आहे ते आहे. आपले आई वडील गरीब होते, माळकरी होते. प्रामाणिकपणाने माझ्या वडिलांनी कधीही ही कुस्ती हा छंद कधी बाळगलेला नव्हता, कधीच नाही. ती म्हणायची तुझा तिकडे कुस्ती बघायची, कुस्ती तुमचं तुम्ही बघा. आमचा थोरले बंधू पैलवान होते, आजोबा माझे मोठे पैलवान होते त्या इंग्रजाच्या त्याच्यामध्ये निजामच्या काळामध्ये तिकडे निजाम होता आमच्याकडे, त्या टायमाला खूप मोठे पैलवान होते. पण त्यांचं त्या टायमाला ते हे होतं. पण नंतर आमचा चुलताही पैलवान नव्हता आणि वडीलही पैलवान होते. पैलवानकीपासून दूर जाणारे, लांब राहून आपलं सुखी खाणारे लोक होते. आणि माझे वडील तर माळकरी, आळंदीची चाळीस पन्नास वर्ष कंटिन्यू त्यांनी यात्रा केली.
आणि त्याच्यातनं आम्ही गरिबीतनं थोडं दहा पंधरा एकर जमीन, त्याच्यातनंच आम्ही सावरत सावरत तेच खायला प्यायला घालायचं. आणि त्याच्यानंतर मी माझ्या गावात एक दिगंबर पाटील म्हणून एक गावकर्ते होते, गावचे सर्व पहिले जुने होते मंडळी. त्या मंडळीने सांगितलं की गावात बाबा तुला पहिलवान इथं कोण नाही, तुला कुठेतरी जावं लागेल. माझा इतिहास तुम्हाला सांगतो, योग असलं तर सगळं काय होतं, सगळ्यांनी सांगितलं, आबांनी पण सांगितलं, ज्यांनी ज्यांनी भाषण केलं ते योग असलं ना ते सगळं काय मिळतं, योग नसेल तर काहीही मिळणार नाही, आणि कुठेही जरी पळाला काहीही मिळणार नाही. ज्याला जिथं मिळायचं ना ते शंभर टक्के मिळणार. मी आजही सांगतो मुलावाला, मी तालमीतही सांगतो, माझ्या मित्रमंडळीला सांगतो. मी माझ्या गावाकडून घेऊन आल्याच्या नंतर मला कोल्हापूरला घेऊन आले गंगावेस तालमीमध्ये. गंगावेस तालमीमध्ये विचारलं तर आमची ती वस्ताद आमची चांगली होती, म्हणजे काही त्यांना एक भावनेतनं की चांगलं आहे का, तर आम्हाला महाराष्ट्र केसरी कोण पहिले भेटले, आंधळकर हे आपले खेडकरांना तालमीतून सोडून आले होते, आपलं नामदेवमुळे भेटले महाराष्ट्र केसरी. तिथं असल्याच्या नंतर गंगावेस तालमीला त्यांनी सांगितलं बाबा तुमच्या तुमच्या मनाने करावं लागेल, इथं कोणाला सांगायची गरज नाही, इथं पोहोचणार. मग आमच्या माणसाला पटत नव्हतं ते का नाही, त्याला कोणतरी माणूस पाठीमागे लागतो, त्याच्याशिवाय तुम्ही चालवू शकणार नाही, तुमचं आयुष्य कसं चालणार ते तुम्ही ठरवा. पण त्यांनी सांगितलं नाही चला. मग मी म्हणलं वा मला एक सुरोज सरांचं नाव होतं चांगलं कोचिंगमध्ये, म्हणजे खूप तो माणूस एक आपल्या भारत देशामध्ये तसला कोच होणे नाही. आपल्या लोकांनी त्यांचा फायदा उचलला नाही, फायदा राजकारणीवाल्याने उचलला नाही ना कुस्तीगीर प्रसिद्धीने उचलला नाही किंवा खेळाडूंनी पण काही उचलला नाही त्या माणसाचा फायदा. खूप छान माणूस होता मोठा, म्हणजे जगात आपल्या मा इंडियामध्ये एक नंबरला चालणारा कोच होता. तर मी त्या त्यांच्या तालमीमध्ये आलो, त्यांनी घेऊन आले, आम्ही संध्याकाळी पोहोचलो तालमीमध्ये. त्या त्यांची ती होती कॉलेजवर नाही का ती पाटलांची शाळा, कारखान्यात होते तिकडे, ती पलीकडे ती राहायला होती हॉस्टेलला. तिथे गेलो आम्ही, तिथं मुक्काम राहिलो. तर ती सकाळ आले, सकाळ आल्याच्या नंतर त्यांचं प्रॅक्टिस बघितलं त्यांनी, त्याला नाही म्हणले मग इथंच ठेवूया आपल्या पोराला राव. ते दोन दिवस बोलणं झालं, आम्ही दोन दिवस राहिले तिथं, त्यांची प्रॅक्टिस बघत हे करत. नाही म्हणले आता तुमच्या पैसे आम्हाला सोडायचं, पण त्यांनी हट्ट मांडला की म्हणले नाही तो तुम्हाला जागा इथं नाही. मग ते म्हणले नाही खोली करून ठेवतो आमचा मुलगा, तुम्हाला काय त्रास होते ना नाही, म्हणजे जागाच नाही इथं. मग आयुष्य कसं असतं माणसाचं बदललं होतं की बघा नशिबाचा भाग असतो माणसाला. माझं नशीब मोठं असेल, माझं नशिबाचं इथपर्यंत पोहोचण्याचं काम असेल. माणूस हे खोटा बोललाय असं नको व्हायला. सगळ्या तर खरोखर मी आमचे मित्र म्हणजे मानगुड्यांचं इतकं मी कौतुक करतो, पहिल्यापासूनच करतो, आजच नाही. त्या बिचाऱ्याने एवढं झाड लावलं होतं, झाड असं असं झालं, झाड असं गेलं, आता एवढं उभं म्हणजे त्या झाडाला पाणी घालत गेला, ते झाड वाढतं कधी? पाणी नाही घातलं तर वाढणार नाही. मग त्या माणसाने झाड वाढवलं, पाणी घालत राहिलं आणि त्याला कुठेही कमी पडणार नाही, त्याला सदाही मागे राहणार आम्ही. चांगल्यासाठी त्याला आजही बोलतो मी, चांगल्यासाठी आजही पाठीमागे उभा राहणार, पाठ बलावणार काही नाही. बेलं की बेत माणूस जगात काय आहे, बेलं ना की बिहू घालतात, नाही बेलं ना हे बघू का, हा चालतं चला चला पुढं, असं जगाची रूल आहे. म्हणून त्याला सांगितलं की तू भ्यायची गरज नाही, तुझ्या पाठीशी आम्ही खंबीर, पहिलवान तुझ्या पाठीमागे आहे. पण सत्याने राही, गावापासून सुरुवात करा. आपण खरोखर गावापासूनच सुरुवात केली पाहिजे. आपण आपल्या मायबाप, सगळ्यात मोठा मायबाप कोण आहे? सरकार आहे. तर आपलं मायबाप बाप हुशारा नाही असं समजायचं, म्हणजे सरकार काही करू शकत नाही, त्याच्या एवढं सरकार एवढं कोणच आपल्याला दान देऊ शकत नाही. ते एवढं पाठीमागं उभं राहिलं ना तर जगात आपण एक नंबरला खेळाडू जाईल. जगात कुठेही ऑलिम्पिकमध्ये मेडल असं नाही. आपल्याला आज बघा, आजची परिस्थिती काय आहे, चार मुली क्वालिफाईड झाल्या आणि एक मुलगा क्वालिफाईड झाला अख्ख्या देशामध्ये ऑलिम्पिकला जाणारा. म्हणजे आपण किती पाठीमागे आहे सांगा. म्हणजे कुठंतरी मुलीवर मुली पुढे चालल्यात, कुस्ती परंपरेचा हक्क सोडून देऊन मुलीवाल्या कुठं कमी आहेत तुम्हाला? आता आपण कुठं कमी धरायचं त्यांना? तुमचे पहिलं आबा म्हणलं तसं मारा यायला लागले, तसं मुली चालल्यात पुढं. का? त्यांच्या मनात आहे आज काहीतरी करायचंय, देशासाठी करायचंय. आज त्याच्यामुळे चार मुली आहेत आपल्या आज क्वालिफाईड आणि एक मुलगा फक्त सत्तावन्न किलोचा तेवढा झाला एवढ्या मोठ्या देशामध्ये. बाकीच्या देशात बघा सगळे सगळे खेळाडू क्वालिफाईड आहेत, त्यांचे आठ आठ टीम क्वालिफाईड. म्हणजे आपल्याला किती फरक आहे. आपण कुठंतरी आपण कुठं मार खातोय, कुठंतरी मार खातो. आज आम्ही तालीम काढली, एवढी मोठी तालीम आहे, आबानी काढली. काय सरकारचं योगदान सांगा बरं त्याच्यामध्ये? एक रुपयाचे योगदान नाही. सगळ्यांना कोणी दिले? सगळ्यांना आमच्या पाठीमागे मित्रमंडळी सगळे उभं राहिले म्हणून ती तालमी तरी उभं राहिले. आणि करोडो रुपये उभा करते सरकार. तुमचं तालुका स्टेडियम बांधते, तिथं कुत्रे आगालेले येते. काय सांगा ना, काय परिस्थिती आज? त्यांना आम्ही जर म्हणलं ना खेळाडूवर तुम्ही खर्च करा, बघू बघू करू बघू आपण, तुम्ही लय पहिलवान बोलताय, ही अशी परिस्थिती निर्माण झाली. सरकारनं जर सांगितलं ना आबा तुम्ही एवढी सरपती घ्या, तर शंभर टक्के द्या ना. का देत नाही? नाही मिळत. दुसरीकडे हजार कोटी घालतील पण इकडे घालणार नाही. ही परिस्थिती आमच्या सरकारची. त्याच्यामुळे आपला भारत देश पाठीमागे आहे. कुठं दोन आणि तीन मेडलवर आम्ही येतो माघारी. इथं सर्वात नसल आमच्या देशासारखी नसल कुठंच नसल.
परदेशात सुद्धा नाही, पण त्या नसलचा फायदा उचलण्यासाठी नाही. आबा म्हणलं तसं आमचे अनपढ लेकरं आहे एकदम. आता कोणी कोणी खेळलेले असतील ना, इंजेक्शन आज बारक्या बारक्या पोरापासून इंजेक्शन चालतं, ड्रॉपिंग चालतं. हे ड्रॉपिंग आबा म्हणलं तसं वाचवलं पाहिजे. या पुढची पिढी मरता मरता वाचवली पाहिजे, हे लक्षात घ्या. मरेल पिढी वाचणार नाही, इतकं त्याचं प्रमाण बाहेर झाले. बरं त्याला कसं आहे, मी जगात मी आता जगातून बोललो, जगाचं ठीक आहे, त्यांच्या मागे डॉक्टर आहेत, तज्ज्ञ माणसं आहेत, ते किती प्रमाण घ्यायचं, किती त्याचं सोडायचं, त्याचं किती आपल्याला काय करता येईल का, असं त्यांच्यामध्ये भावना आहे का? आमच्यात काहीच माहीत नाही, एखाद्याला मारले हा असा करीत जातं की जा काय, त्याला माहिती नाही की आपण पडतोय का पाडतोय का काय करतोय, हे त्याला काहीच कळत नाही. पुढची पिढी जसं आबाने म्हणलं तसं खरं.
निवडपत्राचा कार्यक्रम झाला. तुम्ही सर्व वस्ताद मंडळी, पालक मंडळी, पहलवान मंडळी यांनी जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल कुस्ती मंडळाच्या वतीनं तुमचं हार्दिक स्वागत स्वागत. भोजनाची व्यवस्था वरती केली आहे, सगळ्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आणि महत्वाचा एक मुद्दा, जिल्हा कार्यकारिणी सांगायचं झालं गणेश भाऊंच्याकडनं. गणेश भाऊंच्या वर्षातील कार्यक्रम आहे का? तालीम स्वच्छता.
मुळात मी अ, पैलवानकीला खेळ म्हणून बघितलं नाही, मी ते एक संस्कृती म्हणून बघितली आणि जी लोकं ही संस्कृती जपतायत त्यांच्याबद्दल मला प्रचंड आदर वाटतो, म्हणून मी हा विषय निवडला. आणि काकासाहेबांबद्दल लिहायचं तर अ, दंगल मूवी आलेलं होतं, तर अ, त्या मू अ, तो मूवी आला होता तेव्हा आपल्याला महावीर सिंग फोगट यांच्याबद्दल फार आदर वाटतो की ज्यांनी स्वतःच्या मुलींना अ, पैलवान बनवलं आणि भारतासाठी सुवर्ण अ, त्यांनी आणलं. पण काकासाहेबांनी असे अनेक पैलवान घडवले जे अ, ज्यांनी भारतासाठी मेडल्स आणलेत. तर मला असं वाटलं की पुढं अ, काकासाहेबांचं पण अ, एक अ, त्यांचं क कर्तृत्व हे पुस्तक रूपात यावं किंवा गावातल्या ज्या लोकांपर्यंत अजून ते पोहोचलेले नाहीत, ते म्हणजे बरेच जणांपर्यंत पोहोचले, पण ज्या ठिकाणी ते पोहोचले नाहीत त्या ठिकाणी पोहोचावे म्हणून अ, काकासाहेबांवर पुस्तक लिहायचं म्हणजे.
यापूर्वीचं लिखाण
मी याआधी कविता लिहायची आणि हे माझं ॲज अ लेखिका म्हणून हे माझं पहिलंच पुस्तक आहे.
पण हा एवढा
ते सांगितलं की अम, मी कुस्तीला कधी स- एक खेळ म्हणून बघितलं नाही, ती आपली खूप जो पुरातन पुरातन संस्कृती चालत आलेली आहे आणि अम, जी लोक ही जपतायत म्हणून म- मला त्यांच्याविषयी आदर वाटतो, म्हणून मी हा विषय निवडला.
आज
अम, मी मी सगळ्यांनाच असं काही अ, मार्गदर्शन करू शकेल अ, इथपर्यंत अजून माझा समज नाही आहे असं मला वाटतं. पण अ, जी लोकं याच्याकडे अ, बघ आपण पॉझिटिव्ह वेने विचार करूया की जी लोकं बघतात त्यांनी अजून ती पुढे नेली पाहिजे.
आपण.
ॲज कम्पेअर टू क्रिकेट किंवा अदर स्पोर्ट्स बघितलं तर अ, खूप तुटपुंज अ, तुटपुंजा निधी मिळतो, तर तो दिला गेला पाहिजे की जेणेकरून आपण अ, जे अम, पंजाबचे पैलवान असतील अ, किंवा अ, त्यांच्याकडे तो खेळ म्हणजे ते अ, त्यांच्याकडे खूप सपोर्ट असतो या खेळाला, तसं सपोर्ट महाराष्ट्राकडून मिळाला पाहिजे किंवा जे नेते असतात त्यांनीही काही मदत नक्की केली पाहिजे असं मला वाटतं.
भविष्यात राज.
लिहिताना खूप मला असे व्यक्तिमत्व मिळाले की ज्यांच्या प्रत्येकावर एक एक पुस्तक लिहिलं गेलं पाहिजे. आणि माझा अजून तितका अनुभव नाही आहे त्या सगळ्यांवर लिहायला, जसं की बिराजदार मामा असतील, पण मी नक्की ट्राय करेल लिहायचं.
आज सातारा येथे महाराष्ट्र राज्य कुस्ती मल्लविद्या असोसिएशन संलग्न सातारा जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाचा नुतन पदाधिकारी स्वागत व निवडपत्र प्रदान सोहळा अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भारताचे तुफानी पैलवान अर्जुनवीर काकासाहेब पवार, हिंदकेसरी संतोष आबा वेताळ, श्रीकृष्णदादा बराटे पुणे यासह उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळ, चंद्रकांतदादा सुळ, सागरदादा साळुंखे या सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभली. आणि याच कार्यक्रमात आम्ही अर्जुनवीर काकासाहेब पवार यांच्या जीवनावर लेखिका काजल भालेराव ज्या आज आवर्जून उपस्थित राहिल्या होत्या, ते लिखित अर्जुनवीर पुस्तकाचा प्रकाशन सोहळा सुद्धा झाला. अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडला. उपस्थित असणारे सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, शहर अध्यक्ष आणि काकासाहेब पवारांच्या जीवनावर प्रेम करणारे तसेच महाराष्ट्राच्या कुस्तीवर प्रेम करणारे जे आज उपस्थित मान्यवर होते या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.